महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण न्याय देऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार अतिशय शुद्ध होते. ते शुद्ध विचार जर आपण अंमलात आणले, कोणतंही राजकारण डोळ्यासमोर न ठेवता, बऱ्याच वेळा असं होतं की खुर्ची टिकवण्यासाठी काही लोकांचं किंबहुना काही जातीच्या लोकांचं आपण लालच चांगलपणा करतो, हा तो चुकीचा आहे. छत्रपती शिवरायांचं पण स्वराज्य हे रयतेच्या व्यवस्थेच्या निमित्तानं जे साकारलं गेलं, त्यांनी सुद्धा अठरा पगड जातीला बरोबर घेऊन स्वराज्य निर्माण केलं. मग आताच्या राज्यकर्त्यांनी हा जो चांगुलपणा आहे किंवा जो लालच चांगुलपणा आहे हा जर मधल्या काळामध्ये केला नसता तर मला असं वाटतं की आतापर्यंत आरक्षणामध्ये जेवढा काही त्रास झाला तो झाला नसता. मला जे मराठ्यांना, खरं तर मराठा हा हा ऐतिहासिक लढा देणारा सगळ्यात मोठा योद्धा आहे. मराठा म्हणजे योद्धा. पण या मराठा या शब्दाखाली सगळ्यांचा असा गैरसमज झालाय की मराठा म्हणजे हे सगळे जहागीरदार, हे सगळे वतनदार, हे सगळे पैशावाले. पण तसं नाही. मराठा समाजामध्ये सुद्धा एक मोठा वर्ग असा आहे की ज्याची परिस्थिती अतिशय आर्थिक बिकट आहे आणि या बिकट अवस्थेमधल्या मराठ्यांना या आरक्षणाची संधी आणि सवलत मिळाली पाहिजे. ओबीसीला देखील मिळाली पाहिजे, मुस्लिम समाजाला देखील मिळाली पाहिजे, धनगर समाजाला देखील मिळाली पाहिजे. सर्वांना सर्वदूर असलेल्या खऱ्या अर्थाने जर मायक्रो प्लॅनिंग केली तर या सिस्टीममध्ये जे गरजवंत आहे, जे योग्य आहे, ज्यांचं मेरिट आहे, ज्यांची गुणवत्ता आहे, अशा लोकांना आरक्षण मिळणं अतिशय गरजेचं आहे.
दादा, दोन वेळा आरक्षण दिलं, मात्र ते कोर्टामध्ये टिकलं नाही. आता तिसऱ्यांदा दिलेलं आहे, हे कोर्टामध्ये टिकल असं काय केलंय नक्की त्यांनी?
आता खरं तर आरक्षणाच्या सगळ्या बाजू मुळात शासनाने आता डेव्हलप केलेल्या आहेत. याच्यामध्ये काय घडले काय घडलं नाही या सगळ्या ज्या चुका सुद्धा आहेत त्या चुका सुद्धा आता गव्हर्नमेंटने आता निश्चितपणे त्याच्यामध्ये बदल करण्याचा निर्णय केलेला आहे. त्यामुळे मला असं खात्री आहे, एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना मी त्यांचं काम अनेक पस्तीस वर्ष पाहतोय. ही मंडळी काम करणाऱ्या वाकबगार मंडळी आहेत. निर्णय देत असताना हे निश्चितपणे जबाबदारी निर्णय देणारा सरकार आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं मी कौतुक करतो. आपण पाहिलं असेल, जरांगे साहेबांनी सुद्धा विश्वास त्या ठिकाणी देत असताना सांगितलं की मला जर विश्वास जर कोणावर ठेवायचा असेल तर तो एकनाथ शिंदे साहेबांवर ठेवावा लागेल की ही व्यक्ती आम्हाला निश्चितपणे या आरक्षणामध्ये आम्हाला न्याय देईल. आणि म्हणतो मराठ्यांच्या बाबतीमध्ये जो झालेला आरक्षणाचा एवढा मोठा तिढा होता, सोपं नाही हो. आज आज मुंबईमध्ये दीड ते दोन कोटी लोक एका ठिकाणी जमणं किंवा जमवणं, मला असं वाटतं की पृथ्वी निर्माण झाल्यापासून हा पहिला लढा असा असेल की अशा वेळेला एवढी मोठी ताकद सर्वसामान्यांनी जरांगेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून निर्माण केलेली आहे. जरांगे म्हणजे का, तर जरांगे हे नाव आहे, पण विश्वास उभा करण्यासाठी आणि साधेपणा टिकवण्यामध्ये जरांगेंनी भल्या भल्या राजकीय लोकांना मात दिलेली आहे आणि म्हणून जरांगे पाटलांचा विश्वास हा महाराष्ट्रामध्ये उभा राहिला आणि तो जिंकला देखील.
ओबीसीमध्ये आधीच तीनशे साडेतीनशे जाती आहेत. ओबीसींचा मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यास विरोध होता. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्यायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतं का?
मला असं वाटतं काही ठिकाणी फुगवटा झालेला आहे. खोटा फुगवटा जर कमी केला तर आरक्षण सर्वत्र सगळ्यांना सारखं मिळेल. आरक्षणाची चिंता मला वाटत नाही. म्हणजे आता आपण लोकशाही चालवतो. बघा, आता मी काही काही ग्रामपंचायत पाहतो, माझी स्वतःची ग्रामपंचायत पाहतो, मी तालुका आणि विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे. मला एकच सांगायचंय, आता आर्थिक दुर्बल घटक ज्या वेळेला आपण आर्थिक दुर्बल घटकाचा आपण ग्रामपंचायत विचार करतो, याचा बंगला आहे, गाडी आहे, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, अशा लोक सुद्धा तुम्ही आर्थिक दुर्बल घटकाच्या जर रेषेच्या खाली, दारिद्र्य रेषेच्या खाली येत असेल, मग ही चूक कुणाची? नेमकी ग्रामपंचायतमध्ये असं काही घडतंय. तसंच राज्याच्या कारभारामध्ये सुद्धा इथून मागच्या काळामध्ये घडल्या गेल्यामुळे आरक्षणाची टक्केवारी चुकली गेली आणि त्याचा भुर्दंड आता सगळ्यांना सोसावा लागलाय. मला असं वाटतं सर्वांना न्याय प्रक्रियेमध्ये, लोकशाहीमध्ये अधिकार आहे. सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जायचा आपल्या महाराष्ट्राचा आणि या देशाचा एक वेगळ्या पद्धतीचा अजेंडा आहे, तो आपण साकारला पाहिजे आणि कुणावरही अन्याय होऊ नये असं एकनाथ शिंदे साहेबांचा निर्वाणीचा इशारा आहे आणि ते त्याच पद्धतीने वागतील अशी आम्हाला खात्री आहे.
हे आरक्षण टिकेल असं वाटतं?
तो आरक्षण टिकेल.
दादा, तुम्ही शिवसेनेच्या दोन्ही पक्षांचे नेते आता शेजारी शेजारी बसलेले आहात. काय पुढचं धोरण, भूमिका, काय काय चर्चा झाली?
बघा, वर जर सगळं आता सगळं आलबेल चालू आहे, कोणी कुणाला भेटते आणि कोणी कुणाबरोबर काम करतंय. आम्ही तर फार मित्र आहेत गेले तीस पस्तीस वर्षाचे.
परंतु आता विधानसभा जवळ आलेली आहे, मित्र मित्रच राहणार की पुढे जाऊन काहीतरी वेगळं होणार?
काय आता सगळे लोक हुशार झाले आहेत. कुणाला निवडून आणायचं आणि कसं आणायचं याच्यामध्ये आता सगळी मंडळी हुशार झालेली आहेत. त्यामुळे पक्षावर बोलण्यापेक्षा तो पुढे लोक माणसावर बोलतील. पक्षी ही विचारधारा कोणी सोडत नाही, परंतु माणसांसाठी मात्र सगळी लोक जबाबदारीने वागतील. शेवटी हाय लेवलच्या नेत्यांना सर्वसामान्य ओळखत नाही, पण सर्वसामान्यामधून कोण आहे की जो आपलं संरक्षण करेल, अशीच माणसं इथून पुढे योग्य असलेल्या खुर्चीवर जाऊन बसतील.
दादा, गेल्या साडेचार वर्षामध्ये उपमुख्यमंत्री आज जे आहेत देवेंद्र फडणवीस, ते त्यावेळेला विरोधी पक्षनेते होते आणि ते असं म्हणाले होते की पन्नास टक्के आरक्षण मराठ्यांना देता येतं, त्यासाठी खास अधिवेशन बोलावता येतं.
अतुल शेटनी
मग आता का कुठं अडलं होतं? आता जरांगे पाटलांना का आंदोलन करावं लागलं?
आता का नाही, आता जरांगे पाटलांचं आंदोलन याच्यासाठी झालं की आरक्षण दोनदा देऊन ते टिकलं नाही आणि ते न टिकल्यामुळे त्यांना आता फार मोठा लढा द्यावा लागला आणि तो लढा दिला तो चांगला झाला ना, आनंदाची गोष्ट आहे. लढ्यातून आपल्याला काय मिळतं तर क्रांती मिळते. आता एक क्रांती घडलेली आहे आणि चांगली गोष्ट आहे.
दादा अतुल शेटनी जी तटस्थ भूमिका होती ती अजित पवार गटात जाण्याची जाहीर केलेली आहे. आपणही त्या सभेला होतात, काय वाटतं याविषयी काय सांगा?
हा हा आदरणीय अतुलजी बेनके साहेबांचं महायुतीमध्ये स्वागत करतो. आता ते महायुतीमध्ये आले. बाबूराव आमचे मित्र आहेत, आमच्या समोर आहेत, पण आता अतुल शेठ आमच्याकडे आलेत, आम्ही त्यांना स्वीकारलेलं आहे. आता एका व्यासपीठावर पिंपळवंडीचे आम्ही सगळे एकत्र होतो. शिवाजी आढळराव पाटील आलते, दिलीपराव वळसे पाटील आलते, अतुलजी बेनके होते, आशाताई सुद्धा यायला पाहिजे होतं खरं त्या व्यासपीठावर, त्या आल्या नाही.
तुमचा आणि आढळराव दादांचा दिल जमाई झाली का?
कुणाचे नाही, ते माझे नेते आहेत, आमचं कधी भांडणच नाहीये.
तुमच्या आणि माजी खासदार.
माझा कान पकडायला त्यांना अधिकार आहे, मला त्यांच्यावर काही बोलता येत नाही.
तुम्हाला विधानसभा लढवायला कोणतं चिन्ह आवडेल?
मला विधानसभा लढवायला आपली माती आणि आपली माणसं आवडतील. माती शेतात त्यावेळेला काही लोक सांगतील तसं लढू.
चिन्ह चिन्ह कोणतं आवडेल?